नमस्कार, मी आदिती स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या मोठ्या व्लॉगमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं संडेचं रुटीन. आणि रविवारी मी सगळं घरातलं कसं क्लिनिंग वगैरे करते ना, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा छान छान टिप्स आणि तुमच्यासोबत मी माझे व्हिडिओज, लाईफस्टाईल सगळं शेअर करणार आहे. तर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिल्यांदा मी बेडरूमपासून स्टार्ट केलं. हा माझा मास्टर बेडरूम आहे आणि सर्वात पहिल्यांदा काचा वगैरे पुसून घेतल्या मी. इथं ड्रेसिंग टेबलची काच आहे ती पुसून घेतली आणि त्यानंतर फॅन पुसायला घेतला. फॅन थोडासा घाण झालेला आहे कारण मी आठवड्यातून एकदाच पुसते. उगाच मी काही नाही सांगणार मी रोज पुसते, रोज क्लिनिंग करते वगैरे. तर संडेला हे रुटीन माझं ठरलेलं आहे आणि तेच रुटीन मी फॉलो करते, कारण संडेला मिस्टर असतात पिहूला घ्यायला आणि सगळं मला मग संडेच्या दिवशी क्लिनिंग वगैरे करायला सोपं पडतं. तर सगळं अगोदर मी मास्टर बेडरूम पूर्ण क्लीन करून घेतली. तोपर्यंत पिहू उठलीच होती आणि पिहू पण रोज लवकरच उठते. मी पण आज 6 वाजता उठले होते. मग आता पिहू उठली आहे तर तिला तिचं आवरलं, तिचं शिसू झाल्यानंतर तिचं आंघोळ तिला घातली मी, छान तयार केलं मस्त. सकाळी तिचा मूड खूप फ्रेश असतो, खेळायचा छान मूड असतो. त्यानंतर उकडलेले अंडे दिले तिला. एक अंडं रोज देते मी खायला, एकपेक्षा जास्त देत नाही. आणि एक अंडं आणि भिजवलेले ड्रायफ्रूट्स सकाळी सकाळी खाते ती. आणि त्याच्यासोबत ओट्स वगैरे तिच्या मनाने जे काही हवं असेल ते देते, पण ओट्स तिला आवडतात. थोडीशी केळी वगैरे मिक्स करून त्याच्यामध्ये चारते आणि बाकी सगळं ते हाताने खाते, पण ओट्स पातळ असल्यामुळे मला चारावे लागतात. त्यानंतर तिला म्हटलं थोडंसं खेळ, मी तोपर्यंत आपलं बाकीचं क्लिनिंग करून घेते घरातलं. आणि मास्टर बेडरूम तर माझे मगाशी आवरूनच झाली. त्यानंतर मी आता आली आहे हॉलमध्ये. हॉलमधलं सगळं क्लिनिंग करावं म्हटलं, तोपर्यंत पिहूनी सगळा पसारा मांडलेलाच. आणि हे रोजचंच आहे, दिवसातून 5 ते 6 वेळा तरी कमीत कमी पिहू सगळं काढते आणि मी सगळं ठेवते. पण पिहू माझी खरंच खूप हुशार आहे. तिला म्हटलं ना मी मला मदत कर, हे कर, ते कर, अजून ते एवढूशच आहे पण खरंच मला खूप मदत करते. म्हणतात ना मुली जन्मताच हुशार असतात आणि सगळं आईचं ऐकतात आपण जे काही म्हणतोय ते, आणि ती ऐकते माझं सगळं. त्यानंतर मी सगळं क्लीन करून घेतलं. क्लीन म्हणजे पसारा वगैरे आवरला सगळा आणि त्यानंतर हॉलमधला पण फॅन पुसायला घेतला. बघू शकता तुम्ही, आता आमच्या एरियात जरा कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, तर धूळ येते घरात खूपच जास्त. आणि हॉलमधला फॅन आमचा दिवसभर पण चालू असतो आणि रात्रीचं मी आणि पिहू हॉलमध्ये झोपतो, तर रात्री पण फॅन चालूच असतो. त्यामुळं थोडंसं घाण झालं आहे फॅन. आठवड्यातून एकदाच पुसते मी, रोज रोज नाही पुसत. छान फॅन क्लीन करून घेतल्यानंतर सोफा पुढे घेतला, झाडू मारून पुसून घेतलं सोफ्याच्या मागचा आणि मागं परत ठेवून दिला सोफा. दुसरा सोफा सुद्धा पुढं घेतला आणि त्याच्या मागून झाडू मारून स्वच्छ पुसून घेतला आणि परत मागं ठेवून दिला. आणि त्यानंतर स्वच्छ झाडू मारून घेतला हॉलमध्ये आणि एक एक मी जसं जसं झाडू मारून क्लीन करेल तसं तसं पुसून घेते.
यामुळं काय होतं आहे ना, एका ठिकाणी मी गेले ना तिथलं सगळं आवरलं ना, कारण दुसऱ्या ठिकाणी पिऊ खेळत असती, परत ती राडा काहीतरी करते. त्यापेक्षा एका ठिकाणचं सगळं किचन तर किचन, बेडरूम तर बेडरूम सगळं आवरून एकदाच झाडू मारून स्वच्छ पुसून घेते. आता ही किड्स बेडरूम आहे, ही स्टोर रूमच केली आहे आम्ही. घरातलं सगळं साहित्य ह्या रूममध्ये ठेवतो, तर ही पण क्लीन करून छान पुसून घेतली. आणि किचन पुसायचं बाकी होतं, झाडू मारून घेतलेला, तर किचनमध्ये आले, किचन पण स्वच्छ पुसून घेतलं. आणि फक्त नाश्ताच झाला आहे आमचा, माझी अजून आंघोळ बाकी आहे, मी आंघोळ केलेली नाही आहे. परत आले गॅलरीमध्ये, गॅलरीत तुळस माझी बघितली मी तर सुकून चालली आहे पूर्ण. मला आता वाटतं मला नवीन तुळस आणावी लागेल. आणि गॅलरी पण छान क्लीन करून घेतली, मस्त पुसून घेतली स्वच्छ. आणि इथून बघा गॅलरीतून माझं मंदिर दिसतं समोर, रोज सकाळी नमस्कार वगैरे करायला मला छान वाटतं. आणि त्यानंतर लास्टला बाथरूम, दोन्ही बाथरूम छान घासून घेतली मी. मला अर्धाभर तास तरी लागतो, दोन बाथरूम आहेत मोठी मोठी, सगळं घासून वगैरे. त्यानंतर शेवटी बकेट आणि मग बाथरूममधलं ते पण स्वच्छ घासून घेतलं. आठवड्यातून एकदा घासते. चला, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. Bye bye.